तारीख 23 ऑक्टोबर 2023 या दिवशी परळीत mahadev munde नावाच्या एका दूध व्यावसायिकाची हत्या झाली होती. या हत्येला आता 1.5 वर्ष होऊन गेली आहेत, पण तरीही आता ही हत्या परत एकदा चर्चेत आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरणारे भाजप आमदार सुरेश धस यांनी हत्येप्रकरणी वाल्मिक कराडच्या मुलावर गंभीर आरोप केले आहेत. या घटनेतील सर्व आरोपी हे आकांचे चिरंजीव सुनील कराड यांच्या अवतीभोवती रोजच फिरत असतात. असं असतानाही आकाच्या सांगण्यामुळेच अजूनही या आरोपींना अटक करण्यात आलेलं नाहीये, असा धक्कादायक आरोप सुरेश धस यांनी केलाय. दरम्यान धस यांच्या आरोपामुळे एकच खळबळ उडाली असून आधीच वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड याच्यावर त्याच्या मॅनेजरच्या घरात घुसून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून 2 बल्कर ट्रक, 2 कार, परळीतील प्लॉट आणि सोने बेकायदेशीरपणे ताब्यात घेतल्याचा गंभीर आरोप काही दिवसांपूर्वी करण्यात आला असताना आता धस यांच्या या नवीन आरोपामुळे कराडच्या मुलाच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता दिसून येत आहे. तसेच आवादा कंपनीला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप असलेल्या कराड आणि त्याच्या सगळ्या गँगचे विष्णू चाटेच्या ऑफिसमधील CCTV footage नुकतंच तपास यंत्रणांच्या हाती लागलेलं असून हा त्या खंडणी प्रकरणातील एक महत्त्वाचा पुरावा समजला जात आहे. दरम्यान याच CCTV फुटेजमध्ये केज पोलीस ठाण्याचे PSI Rajesh Patil हेही दिसत असून यामुळे सध्या पोलीस दलात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान राजेश पाटील यांचा या खंडणी प्रकरणात प्रत्यक्ष सहभाग दिसत असून त्यांना या प्रकरणी सहआरोपी करावे अशी ही मागणी आता होताना दिसून येत आहे. मंडळी, भाजप आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडच्या मुलावर mahadev munde याच्या हत्येप्रकरणी नेमके काय आरोप केलेले आहेत आणि PSI Rajesh Patil यांच्यावर सध्या कोणते आरोप होत आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेले 2 महिने संतोष देशमुख हत्या प्रकरण सबंध राज्यात गाजत आहे. दरम्यान या हत्येप्रकरणी सध्या एक आरोपी सोडून इतर सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांच्यावर मोक्काही लावण्यात आलेला आहे. शिवाय या प्रकरणातील बहुचर्चित आरोपी walmik karad याला आज केज कोर्टात हजर करण्यात येणार असून कराडवरही याआधीच मोक्का लावण्यात आलेला आहे. दरम्यान कराडच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत असून अशातच काल भाजप आमदार सुरेश धस यांनी कराडवर व त्याच्या मुलावर गंभीर आरोप करताना 1.5 वर्षांपूर्वी परळीत झालेल्या एका हत्येचा दाखला देत बीडमधील गुन्हेगारी वाढण्यात आणि फोफावण्यात आका व त्याच्या साथीदारांचा हात असल्याचा गंभीर आरोप केला आहे. दरम्यान 1.5 वर्षांपूर्वीच्या ज्या हत्येचा धस यांनी नुकताच उल्लेख केला आहे त्या हत्येबद्दल अधिक माहिती अशी की कनेरवाडीचे mahadev munde हे दुधाचे व्यावसायिक होते. त्यांचं मूळ गाव परळी तालुक्यातील भोपला हे असून 22 ऑक्टोबर 2023 रोजी परळीतील वनविभागाच्या कार्यालयासमोरील आवारात त्यांचा मृतदेह आढळला होता. धारदार शस्त्रानं वार करत हा खून झाल्याचं समोर आलं होतं. दरम्यान या घटनेच्या 3 महिन्यानंतरही आरोपी विरोधात कारवाई न झाल्यानं 16 जानेवारी 2024 रोजी नागरिकांनी आणि व्यापारी संघटनांनी परळी शहर बंदचा इशारा दिला होता.
दरम्यान याच महादेव मुंडेंच्या खून प्रकरणातील आरोपींना वाचवण्यासाठी आकाने प्रयत्न केले असा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. कनेरवाडी गावात राहणाऱ्या mahadev dattatray munde यांचा 22 ऑक्टोबर 2023 रोजी परळी वैद्यनाथाच्या तहसीलच्या समोर खून झाला. त्याचं प्रेत सापडलं तेव्हा परळी पोलीस स्टेशनला तिथे सानप नावाचे PI होते. त्यांनी याचा छडा लावला, याच्यातील आरोपी शोधले, पण आका आणि अन्य कोणीतरी सांगितलं आरोपींना अटक करायची नाही, त्याऐवजी राजाभाऊ फड आणि अजून 2-4 जणांना अटक करा. पण प्रामाणिक सानप यांनी त्याला नकार दिला. पुढे सानप यांच्यावर दबाव टाकण्यात आला. दरम्यान त्यांच्या या सगळ्या जाचाला कंटाळून प्रामाणिक अधिकारी असलेले सानप यांनी स्वतः बदली करून घेतली. दरम्यान गेल्या काही काळापासून या प्रकरणातील 6 आरोपी आकाच्या मुलाच्या आसपास फिरताना दिसत आहेत. mahadev munde यासारख्याच अनेक लोकांचे याआधी खून झालेले असून आकामुळे कारवाई होत नसल्यानं आरोपींची भीड चेपली आहे. त्यामुळे गुन्हे वाढत गेलेत. महादेव मुंडेंना जीवे मारून टाकण्यात आलं. यातील आरोपींना अटक व्हायला नको का? माणसाच्या जीवाची काही किंमत आहे की नाही? मुंडेंना भोसकून खल्लास करण्यात आलं. त्यांचा दुधाचा व्यवसाय होता. एवढ्या गरीब माणसाला मारून टाकण्यात आलं. गेल्या काही काळापासून हेच आरोपी आकाच्या मुलाच्या म्हणजेच सुनील कराडच्या आजूबाजूला फिरत आहेत. दुधाचा रतीब घालणाऱ्या एका गरीब माणसाचा खून यांनी का केला ते त्यांनाच माहिती. पण या प्रकरणातील आरोपींना पुढच्या 3 दिवसात अटक झाली पाहिजे अशी मागणी धस यांनी यावेळी केली. शिवाय या भागात आकाची दहशत आहे. अजूनही लोक पुढे येत नाही आहेत, पण लोक बोलतील, अजूनही बरीच प्रकरणं बाहेर येतील. गायछापच्या एजन्सीसह इतरही एजन्सी आकाने घेतलेल्या आहेत. मारवाडी लिंगायत समाजाच्या तसेच इतर समाजाच्या लोकांच्या एजन्सीही या आकाने स्वतःकडे घेतलेल्या आहेत. आता हे लोकही तक्रार करायला पुढे येतील असंही सुरेश धस म्हणाले. दरम्यान या हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी थेट walmik कराडच्या मुलाचं नाव घेतल्यामुळे एकच खळबळ उडाली आणि आधीच आपल्या मॅनेजरला धमकावल्या प्रकरणी अडचणीत येण्याची शक्यता असणाऱ्या कराडच्या मुलाच्या अडचणी धस यांच्या या आरोपांमुळे अजूनच वाढण्याची शक्यता निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. म्हणजे दुसरीकडे walmik karad आणि सुदर्शन घुले याच्या सहित त्यांच्या टोळीने मसाजोगच्या आवादा पवन ऊर्जा प्रकल्पाकडे 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. दरम्यान आता विष्णू चाटे याच्या ऑफिसमध्ये 29 नोव्हेंबर 2024 लाही सगळी गँग जमल्याचा CCTV footage तपास यंत्रणांच्या हाती लागल्यानं या खंडणी प्रकरणातील सर्वात मोठा पुरावा मिळाल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. आतापर्यंत केवळ चाटेच्या मोबाईलवरून कराडने खंडणीसाठी धमकी दिली एवढंच सांगितलं जात होतं, परंतु आता एकाच ऑफिसमध्ये बसून फोनवरून आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला खंडणी मागितल्याच्या आरोपाला पुष्टी जोडणारा व्हिडिओ मिळाल्यानं पोलीस तपासात गती येईल असं सांगितलं जात आहे. दरम्यान याच व्हिडिओमध्ये इतर संशयित आरोपींसोबत तिथे PSI Rajesh पाटीलही उपस्थित असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत असून यामुळे एकच खळबळ उडालेली असून खंडणी प्रकरणात PSI Rajesh Patil यांचाही सहभाग दिसत असून त्यांनाही या प्रकरणात सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी सध्या होताना दिसत आहे. तसेच याआधी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या एक दिवस आधी म्हणजेच 8 डिसेंबर 2024 रोजी देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांच्यासोबत राजेश पाटील यांची केज येथील हॉटेलमध्ये भेट झाल्याचा CCTV समोर आलं होतं. दरम्यान राजेश पाटील यांना त्यांच्या एकंदरीतच संशयास्पद भूमिकेमुळे याआधीच पोलीस दलाकडून सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आता विष्णू चाटेच्या ऑफिसमधील CCTV फुटेजमध्येही ते खंडणी प्रकरणातील इतर आरोपींसोबत दिसत असल्यामुळे त्यांनाही आता सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी होताना दिसत आहे. त्यामुळे PSI Rajesh Patil यांच्या अडचणी अजूनच वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मंडळी, PSI Rajesh Patil यांनी महाराष्ट्र पोलीस दलात अनेक वर्ष सेवा दिली असून या वादग्रस्त घटनाक्रमादरम्यान ते केज पोलीस ठाण्यात PSI म्हणून आपली सेवा बजावत होते. म्हणजे आधीच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे गेली 2 महिने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालेला असताना आता भाजप आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराड यांच्या मुलावर केलेले गंभीर आरोप आणि PSI Rajesh Patil हे खंडणी प्रकरणातील इतर आरोपींसोबत CCTV फुटेजमध्ये दिसणं यामुळे हे प्रकरण अजूनच तापण्याची शक्यता दिसत असून एकंदरीतच walmik karad, त्याचा मुलगा आणि PSI Rajesh Patil यांच्या अडचणी येत्या काळात वाढतील अशी शक्यता सध्या दिसून येत आहे. पण तुम्हाला काय वाटतं, आता तरी सरपंच संतोष देशमुख हत्याकांड आणि आवादा कंपनी खंडणी प्रकरण यामागील मास्टर माइंड पर्यंत पोहोचणं तपास यंत्रणांना शक्य होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.